तर मित्रांनो, आगामी लोकसभा निवडणुकीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाची यादी ही सध्या जाहीर झाली. खरं तर शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी ट्विटरवरून या संदर्भात माहिती दिली, ज्यात राज्यभरातील सतरा उमेदवारांची यादी शिवसेना ठाकरे गटाने ही जाहीर केलेली. तर मग अशात या यादीमध्ये कोणकोणते उमेदवार हे पाहायला मिळतात ते त्याबद्दल सविस्तर माहिती आपण व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. तर खरं तर शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी ट्विटमध्ये म्हटले की हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशाने शिवसेनेच्या सतरा लोकसभा उमेदवारांची यादी ही जाहीर करण्यात येत आहे. तर मुंबई दक्षिण मध्य श्री अनिल देसाई यांची उमेदवारीची घोषणासुद्धा करण्यात येत आहे. तर मग एकूण ठाकरेंचे कोणते शिलेदार लोकसभेच्या रिंगणात हे आपल्याला पाहायला मिळतील यांची आपण नावे पाहिली. त्यामध्ये बुलढाण्यातून नरेंद्र खेडेकर, यवतमाळ वाशिममधून संजय देशमुख, मावळमधून संजोग वाघेरे पाटील, सांगलीतून चंद्रहार पाटील, हिंगोलीतून नागेश पाटील आष्टीकर, छत्रपती संभाजीनगरमधून चंद्रकांत खैरे, धाराशिवमधून ओमराजे निंबाळकर, शिर्डीमधून भाऊसाहेब वाकचौरे, नाशिकमधून राजाभाई वाजे, रायगडमधून अनंत गीते, सिंधुदुर्ग रत्नागिरीमधून विनायक राऊत, ठाणेमधून राजन विचारे, मुंबई ईशान्यमधून संजय दीना पाटील, मुंबई दक्षिणमधून अरविंद सावंत, मुंबई वायव्यमधून अमोल कीर्तीकर, परभणीतून संजय जाधव आणि मुंबई दक्षिण मध्यमधून अनिल देसाई. तर एकूण हे काही उमेदवारांची नावे समोर येतात ज्यात ठाकरे गटाकडून आज लोकसभेच्या या उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आलेली. परंतु अद्याप पाहिले तर चार ते पाच जागांवरील उमेदवारांची घोषणा होणं बाकी. खरं तर वंचितच्या भूमिकेनंतर या चार ते पाच जागांवरील निर्णय घेण्यात येईल अशी माहिती ही सोर्सेसकडून मिळते. पण अशातच ठाकरेंकडून कल्याणच्या जागेसाठी सुद्धा अद्याप उमेदवारी जाहीर केलेली नाही. खरं तर कल्याणमध्ये पाहिलं तर महायुतीकडून श्रीकांत शिंदेंना उमेदवारी जवळपास निश्चित आहे. तर श्रीकांत शिंदेंविरोधात ठाकरे गटाकडून केदार दिघेंना उमेदवारी दिली जाऊ शकते असं बोललं जाते. मात्र पक्षाकडून अद्याप कोणती ऑफिशियल माहिती समोर येत नाही. त्यामुळे कल्याणमध्ये ठाकरेंकडून लोकसभेच्या रिंगणात कोण उतरेल हे पाहणं महत्त्वाचं असेल. तर या व्यतिरिक्त पाहिलं तर ठाकरे गटाने नाशिक मतदारसंघातून राजाभाऊ वाजे यांना लोकसभेची उमेदवारी जाहीर केलेली. ज्यात गेल्या काही दिवसांपासून पाहिलं तर नाशिक जिल्ह्यात सुद्धा राजकारणात अनेक घडामोडी हे घडताना दिसतात. तर महायुतीमध्ये नाशिकच्या जागेचा तिढा हा अद्याप कायम असताना ठाकरे गटाने मात्र आपला खंदा शिलेदार मैदानात उतरवलेला आहे. तर मग अशात आता यांच्या विरुद्ध नाशिकमधून महायुतीकडून कोणता उमेदवार जाहीर केला जातोय हे पाहण्यासारखे. परंतु आता तुमच्यावर काय मत आहे ते कमेंट करून नक्कीच सांगा. आणि मित्रांनो, याशिवाय नाशिकची जागा शिंदेकडून भाजप हे घेऊ पाहते, मग अशात भाजपला नाशिकचा मतदारसंघ हा का हवा आहे याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.